जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो, मी दिनकर गरुड, जरांगे पाटलांचा एक कट्टर ब्रिगेडी समर्थक. मराठा कुणबी नोंद सहाय्यक समितीच्या मार्फत आपण महाराष्ट्रभर आपल्या बांधवांना संमतीपत्र देण्यासाठी मदत करत आहोत आणि काही लोकांना तर आपण अक्षरशः कुणबी नोंदी शोधून देण्यामध्ये पण आपल्या समितीतर्फे मदत केलेली आहे. तर आमच्या गरुडांची पिंगळी येथील नोंद आलेली नाही, आमचा शोध आहे, आम्ही त्या प्रयत्नात आहेत. जसं की आमच्या तेहतीस चौतीसच्या नोंदी, जसं आमचे बांधव आलेले भावकी बंधू मटकरळ्याचे, सॉरी जोडसावंगीचे गरुड आहेत आमचे, पाहुणे पण आहेत आणि भावकी पण आहेत.
सावंगी गरुड.
तर आम्ही प्रयत्न करत आहोत, पण मरट मटकरळ्याच्या नोंदी आल्यात, वरखेडच्या आल्यात, आम्ही त्यांचं संमतीपत्र घेणार आहेत. तर आपल्यासोबत आहेत आमचे जोडसावंगीचे बांधव, ते आपल्याशी एका मिनिटामध्ये बोलतील, त्यांचं मनोगत व्यक्त करतील. बोला सर.
मी गरुड सुदर्शन गणेशराव. जय जिजाऊ, जय शिवराय. ते आत्ताच यांची आम्हाला काही ओळख नव्हती. परभणीमध्ये काम करत आहेत आपल्या समाजासाठी ज्या दिनकरराव गरुड म्हणून, ज्यांची नोंद वगैरे नाही किंवा कोण्या सरनेम ज्याचे आडनाव सारखे त्या त्याच्याकडून काय फायदा होईल, त्यांना आता आश्वासन दिले यांनी की बाबा मटकराकडून तुम्हाला काय जे कागदपत्राची गरज लागते ती पुरवल्या जाईल असं दिलं आहे.
येस,
आणि आम्हाला आता डॉक्युमेंट जे काही कागदपत्र लागतात अगोदरचे सुरुवातीचे, ती यादी दिलेली आहे लिहून. तर आता बघूया काय निघतात का नाही डॉक्युमेंट वगैरे.
नक्कीच आपल्याला आणि माझं माहितीच तो आपण हावळे पाटलांसोबत, जरांगे पाटलांसोबत.
राहा तुम्ही हो. पुण्यामध्ये मी सचिन हावळे पाटील हे संपर्कात असतात माझ्या, तिथं काही बैठका वगैरे घ्यायच्या असतील तर. आणि नक्कीच आपण जरांगे पाटलापर्यंत मदत झाली की त्यांच्यापर्यंत सांगू की आपल्या समाज बांधव परभणीचे दिनकरराव गरुड म्हणून आहेत, ते खरंच प्रामाणिकपणानं काम करायलेत आणि प्रमाणपत्र काढण्यासाठी मेहनत घेत आहेत. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर.